अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा 15 जानेवारी 2025, वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती आहे की आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा दिवस आहे. प्रत्येक वर्षी नवीन वर्षाची सुरुवात झाली की जानेवारी महिन्यात पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती ही 3 दिवस साजरी केली जाते. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांती आणि तिसऱ्या दिवशी किंक्रांती असते. किंक्रांती म्हणजे संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस प्रजेला खूप त्रास द्यायचा, प्रजेवरती संकट विघ्न आणायचा आणि ही विघ्न संकट दूर करण्यासाठी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांती साजरी केली जाते. हा दिवस अत्यंत वाईट आणि अशुभ मानला जातो. या दिवसाला करिदिन असेही म्हटले जाते. या दिवशी कुठल्याही शुभ कामांची जी सुरुवात आहे ती टाळायची असते. कुठलंही शुभ काम असेल म्हणजे एखाद्या लहान बाळाचं बारसं अगदी असेल, एखादी सत्यनारायण असेल, पूजा असेल, वाहन खरेदी असेल, फ्रीज असेल, सोनं खरेदी असेल, अशा कुठल्याही शुभ कामांची सुरुवात किंवा कुठलंही शुभ काम या दिवशी करायचं नसते. त्याचबरोबर या किंक्रांतीच्या दिवशी आपल्याला शक्यतो आपल्या घरामध्येच राहायचे असते. आता आमच्याकडे तरी किंक्रांतीच्या दिवशी कुणी घराबाहेर पडत नाही, प्रवास टाळला जातो, शुभ गोष्टी टाळल्या जातात, सगळ्या गोष्टी वर्ज्य केल्या जातात. फक्त घरामध्ये राहायचं, पूजा पाठ करायचे. या दिवशी तुम्ही देवघराच्या समोर छान मंत्र स्तोत्र म्हणू शकता. या दिवशी तुम्ही सारामृत वाचू शकता, ललिता पंचक वाचू शकता. या दिवशी गुरुचरित्राचा जो 17वा 18वा अध्याय आहे हा अध्याय तुम्ही वाचू शकता. किंवा या दिवशी तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचं जे स्तवन आहे, अक्कलकोट स्तोत्र आहे, याचं पठण करू शकता. करिदिन म्हणजे करीच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्ही जेवढी जास्त सेवा करता, तुम्ही घरामधील वातावरण जेवढं धार्मिक ठेवता, सात्विक ठेवता, तुम्हाला वर्षभर तितकी सात्विकता प्राप्त होते. आजच्या दिवशी भांडणं केलात, कलह केलात, काही वाईट पाठी लागलं किंवा वाईट केलं तर वर्षभर ते भोगावं लागतं. पण या दिवशी जर तुम्ही काही चांगलं केलं तर वर्षभर तुम्हाला चांगलंच सहन करावं लागतं. म्हणून करिदिनच्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी चांगल्या त्याच गोष्टी करा. बघा, <clears throat> करदिन हा अशुभ मानला जातो. करदिन हा खरं तर बाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती यांपासून म्हणजे ह्या सर्व वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आणि आपल्या घराचं, कुटुंबाचं वाईट शक्तींपासून नेहमी संरक्षण करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. या दिवशी, आज करदिनच्या दिवशी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर या काही वस्तू लावल्या, तर त्याचा सकारात्मक परिणाम हा आयुष्यभर तुम्हाला मिळत जाईल. नेहमीच बाधांपासून, वाईट शक्तींपासून, तांत्रिक शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होत राहील. मी तुम्हाला आता काही वस्तू सांगते, त्यातील एक जरी वस्तू तुम्ही आज या करिदिनीला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर त्याचा खूप चांगला तुम्हाला रिझल्ट मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये नेहमीच तुम्ही नजरबाधा आणि सर्व वाईट शक्तींपासून नेहमी तुम्ही संरक्षित राहाल. आता पहिली वस्तू किंवा पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुम्हाला कुठे जर एकाक्षी नारळ मिळाला, आता जे स्वामी मठ असतात जिथे पूजेचं साहित्य वगैरे विकत भेटतं. आता आमच्याकडे वसईला जो स्वामी मठ आहे तर त्या वसईच्या स्वामी मठामध्ये सर्व साहित्य विकायला असतं आणि तिथे हा एकाक्षी नारळ मिळतो. तुमच्या आजूबाजूला असं काही असेल पूजेचं साहित्य दुकान म्हणजे असेल तर तिथे जा आणि तिथून एकाक्षी नारळ आज करिदिनीच्या दिवशी आपल्या घरी आणा. हा नारळ काळ्या किंवा लाल रंगाच्या वस्त्रामध्ये घट्ट बांधा आणि आज हा नारळ आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतून लावून द्या. याने नेहमीच तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. कुणी काही नजरबाधा लावायचा प्रयत्न केला, कोणी तांत्रिक बाधा करण्याचा प्रयत्न केला तर तो नारळ स्वतःवर सगळं घेईल आणि तुमच्या घराचं मात्र संरक्षण करत राहील. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे दुसरी वस्तू जी आहे ती तुळशीची काडी. सुकलेली तुळशीची काडी लागणार आहे. आजूबाजूला कुठेही तुळशीची जर काडी असेल किंवा तुळशीचं एखादं मूळ असेल, दोघांपैकी जे काही असेल ते तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे, म्हणजे साफ क्लीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे तुळशीचं मूळ किंवा ही तुळशीची काडी तुम्हाला एका लाल रंगाच्या कापडामध्ये बांधायची आहे आणि ह्या लाल रंगाची पोटली जी तयार होईल ही तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला बाहेरून लावायची आहे. बघा, तुळस जी नेहमीच घरात सकारात्मकता आणते, तुळस जी नेहमीच वाईट शक्तींपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण करते. बऱ्याच वेळा दारात लावलेली तुळस वाळली जाते, कारण घरावर आलेलं संकट ती स्वतःवर घेते आणि आपल्या संपूर्ण घराचं संरक्षण करते. आज या करदिनच्या दिवशी आपण ही वाळलेली तुळशीची काडी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर नेहमीच वाईट शक्तींपासून आपला बचाव होईल, नेहमीच बाधा आणि इडांपिडांपासून आपल्या घराचं संरक्षण होईल. घरावर कुणी काही काळी जादू करण्याचा प्रयत्न केला तर तुळशीची काडी ती पहिले स्वतःवर घेईल आणि आपल्या घराला संरक्षण देईल. यानंतरची तिसरी वस्तू, तिसऱ्या वस्तूसाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा. एक छान लिंबू घ्यायचं, खूप हिरवं खूप पिवळं पण नको. जे लिंबू घेतलेलं आहे त्याला 7 लवंगा व्यवस्थित टोचायच्या. टोकदार लवंगा घ्या, त्या 7ही लवंगा त्या लिंबाला व्यवस्थित टोचा. त्यानंतर हे जे लिंबू आणि लवंग जे आहे ते आपल्या उजव्या हातात घ्या. उजव्या हातात घेऊन घरातल्या चारही कोपऱ्यांना ते स्पर्श करा आणि त्यानंतर एक काळ्या रंगाचं फडकं किंवा काळ्या रंगाचं कापड घेऊन त्या कापडामध्ये हे लिंबू ठेवा. कापडाला घट्ट गाठ मारा आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला ही लिंबाची पोटली लटकवून द्या. जसं हे लिंबू तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला राहील तसं काळी जादू, बाधा, तांत्रिक बाधा, नजरबाधा हे सगळं काही नेहमी तुमच्या घराच्या बाहेर चाललं जाईल.
कुणी कुठल्याही विचाराने आपल्या घरात आलं, कुणी वाईट करण्याचा प्रयत्नाने आपल्या घरात आलं, कुणी श्राप देऊन काहीतरी नजर लावून आपल्या घरात येण्याचा प्रयत्न केला, काहीच होणार नाही. जोपर्यंत ते लिंबू आणि लवंग घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आहे, नेहमी कुटुंबाचं आणि घराचं संरक्षण होत राहील. यानंतरची शेवटची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे काळ्या रंगाचा चिंचोका. बघा, काळा चिंचोका जो लक्ष्मी स्वरूप असतो, काळा चिंचोका जो लक्ष्मीला प्रिय असतो, मात्र हाच काळा चिंचोका हा नजरबाधा दूर करण्यासाठी देखील तितकाच महत्त्वाचा असतो. काळ्या रंगाचे जे चिंचोके असतात ते तुम्हाला 5 चिंचोके, फक्त 5 चिंचोके आणि 5 काळ्या मिऱ्या, 5 चिंचोके 5 काळ्या मिऱ्या तुम्हाला एका वस्त्रात, लाल, पिवळं, काळं, निळं कुठलंही वस्त्र घ्या चालेल, जो कलरचा म्हणजे ज्या कलरचं कापड घरात असेल ते घ्या, त्याच्यामध्ये ह्या दोन्ही गोष्ट टाका, घट्ट गाठ मारा. तयार केलेली पोटली सगळ्यात पहिले आपल्या देवघरामध्ये जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल, महालक्ष्मी किंवा कुठलीही तुमचा देवीचा टाक असेल तर त्यासमोर ही पोटली ठेवा. चिंचोके आणि त्यासोबत घेतलेली ही काळी मिरी देवघरामध्ये एका प्लेटमध्ये ठेवा. 2 उदबत्त्या घेऊन तुम्हाला त्या सगळ्यात पहिले त्या पोटलीला ओवाळायच्या आहेत. देवघरात लावलेला दिवा घ्यायचा आहे, तो त्या पोटलीला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही तुम्हाला अभिमंत्रित करून म्हणजे तिथून उचलायची आहे आणि आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतून किंवा बाहेरून लावायची आहे. जशी ही पोटली तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तसं तुमच्या घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.